होणार आहे आज आमच्या घराजवळची खासियत. चला तर मग दाखवते. वाटाय म्हटलं चला तुम्हाला आपल्या घरातलं वातावरण किती छान आहे, एक नंबर. एवढं वातावरण छान, जंगल जंगल असं घनदाट जंगल आणि उन्हाने ते अशी नजर पुरत नाही असं असं वाटायलंय का तरी. एकच नंबर वाटते. हे संस्थांचं ऑफिस आहे बरं का इथं. ऑफिस ऑफिस हे बघितलं का, ऑफिस आहे हे. नारळाचे झाडं, बदामाचे झाडं, आंब्याचे झाडं, चिक्कूचे झाडं, खारकाचे, सुपाऱ्यांचे, गुलाब, मगर, मच्छी, कुत्रे, मांजरी, म्हणजे सगळं काय आहे त्या गार्डनमध्ये. हा मासे, खेकडे, मगरी, पोलिसांचा पहारा चोवीस तास. असं आहे आमच्या घराकडचं वातावरण. बघितलं का, हे शेजाऱ्यांचं घर आहे. हम्म. हे राहिलं आपलं घर आहे. ते तिकडं बी आहेत शेजाऱ्यांचे घरं. हे दिसले का, हे आहे आपलं. आज काय पोरं बिरं नाहीत त्याच्यामुळं आज काय कर्माना गेले घरी. चला तर म्हटलं आपला परिसर तरी सूट करावा. छानसा परिसर आहे, बघितला का, एक नंबर आहे. ह्या काय इकडं इकडं रो हाऊस आहे. तर रो हाऊसची टाकी वगैरे दिसली का? टाकी नसन दिसत तुम्हाला, दिसत असन जरा झूम केलं म्हणजे दिसन वाटतंय. इकडं रोड आहे. पोरगीची वाट बघत आहे मी. पोरगी पोरगी काय अजून कुठं दिसत नाही. लोक तिकडं सोयाबीन काढतात ते दिसतात वाटतंय. तर असं ऊन पडलंय ना आज, खूप दिवसानंतर असं ऊन पडलंय आणि असं वाटत सुद्धा नाही साडेपाच वाजून गेलेत म्हणून, चहा पाण्याचा टाईम झालाय म्हणून. पण असं वातावरण असं फ्रेश वाटत होतं ना, तर म्हटलं चला तरी ब्लॉग बनवते एक. ना असं बी कमालच झाली होती आज, माझा मोबाईलच पाण्यात पडला होता, नाहीतर मला पस्तावाच झाला असता बाई लईच. पण परत परत भेटत नाही ना आपल्या गरीबाला, त्याच्यामुळं पोरीची वाट बघत आहे. पोरगी आली म्हणजे चहा करीन. आज पोरगं बी गेलंय कुठंतरी मित्राच्या बड्डेला. इतक्या लवकर जाऊ नको जाऊ नको म्हटलं तरी गेलंय. म्हणलं जायचंय गं, तयारी करायची गं, बड्डे मोठा आहे वाटतं पा त्याच्या मित्राचा. तर पोरगी बी येत राहते. साडेपाच वाजलेत, नाही आली अजून. का म्हणून येणार काय माहिती, लेकरांचं काही कळतच नाही.
हे बघा, हे आपलं घर, गेट बीट बघा मस्त आहे का नाही? कसं वाटलं हे? एकदम कंपाऊंड आहे सगळीकडून. हे असं दिसतंय बाहेरून नजारा. कधी व्हायचं बाई आपलं सलाबचं घर? बघितलं का? एक नंबर आहे का नाही?